हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि हा जो ब्लॉग आहे तो अन्नप्राशनचा आहे. तसं जर म्हणायला गेलं तर अन्नप्राशन एक 6 महिने पूर्ण झालं कीच करतात आणि डॉक्टरसुद्धा म्हणतात की 6 महिने पूर्ण झाले की काही गोष्टी चालू करायच्या, म्हणजे जे म्हणतो ना आपण लिक्विड टू सॉलिड, ते थोड्या प्रमाणात. पण बाळाला जवळजवळ 6.5 महिने पूर्ण झाले पण त्याचं अन्नप्राशन काही केलं नव्हतं, कारण ह्यांची वाट पाहत होतो आणि ते आले. मग म्हटलं ठीक आहे की आता अन्नप्राशन करून घेऊयात, कारण कोणताही कार्यक्रम एकाने करण्यात आणि दोघांनी मिळून करण्यात खूप फरक असतो. आणि पहिलं बाळ असेल किंवा ह्या त्याच्या पहिल्या गोष्टी असतील तर असं वाटतं की तो आनंद सोबत शेअर करावा किंवा सेलिब्रेट करावा. सो मग थोडीशी वाट पाहिली आणि 15 दिवसानंतर मग ते आले, म्हणजे तो 6.5 महिन्याचा असताना. तर चला decoration करूयात. बागचं जे बॅकग्राऊंड आहे ते मस्तपैकी केळीचं आहे आणि त्याला झेंडूच्या फुलांच्या माळासुद्धा लावलेल्या आहेत, ज्या की तुम्हाला दिसतच असतील. म्हणजे आपण म्हणतो ना एक प्रकारे डिझाईन किंवा तोरण, सेम तसं. त्यानंतर मग ते फक्त जो आपला नॉर्मल पडदा असतो ना बघा, तो आहे, तो फक्त तिथं जॉईंट केला. त्यानंतर मस्तपैकी पुढे पाट मांडला. एकाच साईडला जॉईंट करायचा होता, पण एवढी मोठी भिंत कुठं सापडत नव्हती. एकतर मागं आरसा खिडकी येत होती आणि खिडकी येत असल्यामुळं मग ते काय व्हायचं, ते लाईट रिफ्लेक्ट व्हायची, म्हणजे जो बाहेरचा प्रकाश आहे ना तो रिफ्लेक्ट व्हायचा. मग काय असं किती वेळ ह्याच्यावर विचार केला असेल, कुठं लावायचं कुठं लावायचं. मग शेवटी फायनल हेच डिसाईड झालं की जाऊ दे, अर्धा इकडे कॉर्नरला लावूयात आणि अर्धा तिकडच्या कॉर्नरला लावूयात, जेणेकरून मग दारातून येणारा उजेड आणि खिडकीतून येणारा उजेड हा तोंडावर पडेल ना की मागं रिफ्लेक्ट होईल. सो मग ते डिसाईड झालं आणि त्यानंतर मग पुढे छानसा पाट ठेवला. ही मी गोष्ट दाखवते तुम्हाला एवढी डिटेल्समध्ये, कारण तुम्ही पण ह्या प्रकारे थीम करू शकता. खूप सुंदर वाटत होती, जे लास्टला तुम्हाला दिसेलच की ही थीम कशी वाटते किंवा थंबनेलवर सुद्धा समजलं असेल. त्यानंतर म्हणजे पुढे पाट मांडला आणि त्यावर शेजारी झेंडूच्या फुलांची डिझाईन. आता आम्ही काल शॉपिंगमध्ये मी अन्नप्राशनची शॉपिंग दाखवलेली, पण डिटेलमध्ये नव्हतं दाखवलं की मी काय काय घेतले. सो मग आज ते सगळं मांडणार आहे आणि ते मांडल्यानंतर तुम्हाला दिसेलच. पुढे झेंडूचे फुलं, गुलाबाची फुलं, त्यानंतर झेंडूची पिवळी फुलंसुद्धा घेऊन आलतो. मस्तपैकी रांगोळी काढली, कारण कोणत्याही गोष्टी म्हटलं किंवा कोणताही आनंदाचा प्रसंग म्हटलं तर आपण हमखास रांगोळी काढतोच काढतो. सेम तसंच पुढे रांगोळी काढली आणि छान असं म्हणजे रांगोळीने कसं decoration छान वाटतं, कितीही फुलं वगैरे लावली तरी रांगोळी त्याला अट्रॅक्ट करते. मग रांगोळीने ते सगळं decoration कवर केलं. आता मी फक्त एवढं एवढं समोरचंच दाखवते, ते नंतरचं मग तो प्रद्युमन फुले टाकत होता, हे टाकत होते आणि त्यानंतर मग मी रांगोळी काढत होते. तर सगळीकडे ही रांगोळी ही कशी शॉर्ट वाटते आणि एकदम स्वीट वाटते, म्हणजे ती छान अशी अट्रॅक्ट करते. म्हणजे बघू शकता आता तिकडचं माझं चालू आहे काम, अर्धं फक्त इकडचं केलं. आणि हा पडदा पण किती भारी वाटतोय, असं वाटतच नाही आहे की हा पडदा आहे. ह्याला फक्त टू साईड चिकट टेपने चिकटवायला लागतो की तो परफेक्ट चिकटवल, पण टू साईड चिकट टेप ना भिंत डॅमेज करते, म्हणजे ती जेव्हा आपण काढतो ना तेव्हा डायरेक्ट तो कलरसहित ओढून घेते. असो, त्यानंतर रांगोळी झाली.
मस्तपैकी पडदाही छान सेट झाला. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी मांडायला सुरुवात केल्या. आता माझ्याकडे सेम एवढे बाउल्स नव्हते, मग मी जे आपले प्लेट्स असतात यूज अँड थ्रोच्या प्लेट्स त्या आणल्या. ह्यामध्ये हे नॉनकेटचे बिस्किट आहेत. मी प्रत्येक गोष्ट आणलेली, नानकेटचे बिस्किट आणलेले, त्यानंतर चिप्सचे वेगवेगळे पॅकेट्स आणलेले, म्हणजे प्रत्येक गोष्ट आणलेली जी मला स्वीटच्या शॉपमध्ये दिसत होती ना ती मी सगळी आणलेली. असं कुठलंच मिस केलं नव्हतं, म्हणजे स्वीट म्हणा किंवा काही म्हणा. फक्त मी फ्रुट्सच आणायचे विसरले, ते माझ्याकडून राहून गेले फ्रुट्स आणायचे. बाकी सगळ्या गोष्टी मग मी आणलेल्याच. यामध्ये छान सेट केले ते म्हणजे नानकेटचे बिस्किट्स. त्यानंतर इकडे भाकरवडी ते हे करत होते, म्हणजे ओपनिंग करत होते, कारण स्वीटच्या जरी शॉपमध्ये पाहिलं तरी बऱ्यापैकी गोष्टी पॅकिंगमध्येच असतात. मग ते मला दाखवत होते कोणत्या गोष्टी ओपन करून ठेवायचेत किंवा कोणत्या. ते टोस्ट बटर ह्या गोष्टी काही ओपन करून ठेवण्यासारख्या नाही आहेत. मग मी त्यांना ते सांगत होते की आहे त्या ठेवा, म्हणजे नाही का ते खराब पण होणार नाहीत. मैसूर पाक होता, त्यानंतर भाकरवडी होती. ह्या फ्रूट्सच्या फ्रुटी जे असतात ना त्याचे पण मी 4-5 प्रकार आणलेले वेगवेगळे, फ्रुटी, माझा, त्यानंतर चॉकलेटचं पण काहीतरी होतं. ह्या स्वीटमध्ये होते मिठाईंचे वेगवेगळे प्रकार, त्याच्यासाठी छोटे द्रोण आणलेले, म्हणजे एकामध्ये पेढ्याचे वेगवेगळे प्रकार होते, एक 7 ते 8 प्रकार असतील पेढ्यांचे आणि मिठाईचे 4 ते 5 प्रकार असतील किंवा जास्तच असतील, तर मी काही एवढे एक्झॅक्टमध्ये मोजले नाहीत. त्यानंतर मारीचे बिस्किट, बऱ्याच बिस्किट होते, म्हणजे आता ते मला त्यांची एवढे नावं पण माहीत नाही. मी त्या शॉपवाल्याला सांगितलेलं प्रत्येक बिस्किट दे, म्हणजे कोणतंच बिस्किट राहायला नको. त्यानंतर जेम्स, मग हे सगळं व्यवस्थित सेट केल्यानंतर आता मी प्रत्येक गोष्ट नाही सांगितली बरं का कुठली कुठली ठेवली, पण तुम्ही बघून अंदाज घेऊ शकता. जास्त करून तर बिस्किटच होते, कारण बिस्किटांचेच प्रकार व्हरायटीज जास्त आहेत. सो ते. आणि आता मी गावाला असल्यामुळं मला आहे ना व्हिडिओ छोटे छोटे बनवायला लागत आहेत, कारण नेटवर्कचा इश्यू आहे. म्हणजे मी आता जेव्हा व्हिडिओ एडिट करते तेव्हा मी सासरी आहे, त्याच्यामुळं मग ते थोडंसं मला एडिटिंगमध्ये एवढं नेटचा तर विषयच नाही, इकडं रेंजचा पण प्रॉब्लेम आहे. त्यानंतर छान असं स्वास्तिक काढलं आणि स्वास्तिकमध्ये एवढे बदल झाले ना, म्हणजे हे फुलं टाकत होते, कधी मोठं दिसत होतं कधी छोटं दिसत होतं, ते तर शेवटी काढलंच, ते तुम्हाला पुढं दिसेलच. त्यानंतर मी म्हटलं ना हा पडदा सारखा निघत होता, पण पर्सनली मला हा पडदा खूप आवडला. गौरी गणपतीला म्हणा किंवा कधीही कुठलं डेकोरेशन करायचं म्हटलं तर हा किती सुंदर बॅकग्राऊंड येईल, म्हणजे खूप छान वाटेल. ह्याच्या फुलं पण किती सुंदर वाटत आहेत. त्यानंतर हे स्टिकर्स जे होते ते मी ऑनलाईन मागवलेले. अन्नप्राशन जरी मीशोवर सर्च केलं तरी ते येऊन जातात. वेगवेगळे होते, I am ready to eat, त्यानंतर सॉलिड टू लिक्विड भाताचे, त्यानंतर आईचे बाळाचे वेगवेगळे चॉकलेट्स होते, वेगवेगळे बिस्किट होते, त्यानंतर राजगिरा लाडू होते, वेगवेगळ्या प्रकारचे चिप्स होते, बऱ्याच गोष्टी होत्या, सायकल होत्या चॉकलेट्सच्या, त्यानंतर फ्रूट्सचे वेगवेगळे आयटम्स होते. म्हणजे आता मला पण सांगता येणार नाही की एवढं काय काय होतं, कारण अन्नप्राशन होऊन आता बरेच दिवस झाले, त्यानंतर हा व्लॉग येतो आहे. मी म्हटलं ना ह्या गाड्या वगैरे त्यासुद्धा होत्या, ह्या सायकली.
बिस्किटांचे जास्त प्रकार झाले कारण मार्केटमध्ये बिस्किटं भरपूर आहेत. आणि ह्या माशांनी लगेच आगमन केलं, तर कुठं मांडून नाही झालं की माशांनी आगमन केलं. जेम्सचे पण भरपूर आणलेले जेम्स. आणि हे फायनली डेकोरेशन असं झालं. हे बाळ खाताना मला सगळ्यात जास्त तर हे बाळ आवडले, किती सुंदर दिसत आहेत. त्यानंतर from liquid to solid, म्हणजे हे बर्फीमध्ये हे केलं तर जेणेकरून ते असं उभं राहील. आणि लास्टला तर ते सगळं त्यांनी काढलं आणि असं मस्तपैकी जो एक कॉलम दिसत होता त्याला चिकटवलं. तर हे फायनल डेकोरेशन असं झालेलं आहे, जे की खूप सुंदर होतं, मला खूप आवडलेलं. आम्ही घरीच केलं पण छान केलं. आणि त्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे या साईडला ठेवली समई. समईच्या खाली पण डेकोरेशन केले, पण ते नेक्स्टमध्ये येऊन जाईल. पहिलं समई बसती का नाही ते पाहत होते व्यवस्थित. आणि अलीकडच्या साईडला ती खीर असते ते ठेवली, पण ती अजून लगेच काय ठेवली नव्हती, कारण स्टार्ट व्हायला म्हणजे अजून वेळ होता. मग ती म्हटलेलं मम्मीला की जेव्हा बनवा करायचं तेव्हाच गरम गरम बनवू आणि ठेवूयात, म्हणजे फ्रेश ठेवूयात. किती वेळ लागतोय किती वेळ नाही, त्यानंतर डेकोरेशनला किती वेळ लागतोय. सो ती तशीच पेंडिंग होती. तर तुम्हाला हे आमचं डेकोरेशन सिम्पल असं कसं कसं वाटलं तेही कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात उद्या अन्नप्राशनच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.